नमस्कार, आपण पाहत आहात सक्षम लोकराज्य न्यूज नेटवर्क, निरपेक्ष निर्भीडतेचा आवाज. तर जाणून घेऊयात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. महाबोधी महाविहार मुक्तीबाबत वसमत शहर परिसरातील बौद्ध अनुयायांकडून उपविभागीय अधिकारी कार्यालयामार्फत माननीय पंतप्रधान यांना निवेदन. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत शहरामध्ये आज दिनांक 17 मार्च 2025 रोजी वसमत शहरातील व आजूबाजूच्या परिसरातील बौद्ध अनुयायांच्या वतीने वसमत शहरातल्या मुख्य रस्त्याने भव्य अशी रॅली काढून उपविभागीय अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. महाबोधी महाविहार बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्ध अनुयायांच्या ताब्यात देण्यात यावे याकरिता बौद्ध अनुयायांनी आज उपविभागीय अधिकारी कार्यालयामार्फत थेट माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अनुयायांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार गैर बौद्धांच्या ताब्यातून मुक्त करण्याबाबत आज वसमत येथे उपविभागीय अधिकारी यांना यावेळी बौद्ध समाज बांधव, बौद्ध उपासक उपासिका, तरुण तरुणी, युवक, लहान बालक बालिका, बौद्ध अनुयायी यांच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे जगभरातील बौद्ध धर्मीयांचे धार्मिक स्थळे हे त्या त्या धर्मीयांच्या नियंत्रणाखाली आहे, परंतु बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्ध धर्मीय स्थळे असून सुद्धा गैरबौद्धांच्या ताब्यात आहे आणि म्हणून महाबोधी महाविहार बौद्धांच्या नियंत्रणाखाली यावे अशी मागणी यावेळी वसमत उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत माननीय पंतप्रधान यांना निवेदन देण्यात आले. यावेळी संपूर्ण वसमत शहरातून मोठ्या संख्येने बौद्ध अनुयायांनी रॅली काढून निवेदनावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. सक्षम न्यूज नेटवर्कसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, वसमतनगर.
मुक्त करा, मुक्त करा. मुक्त करा, मुक्त करा.